मंडळी, आज आपण ही अशी मस्त झणझणीत पावट्याची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. ही अशी कोवळी पावट्याची दाणे ठेचून केलेली झणझणीत पावट्याची आमटी चवीला खूप मस्त लागते. भाताबरोबर खायला छान लागते किंवा भाकरी कुस्करून खायला सुद्धा ही खूप सुंदर लागते. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ना या आमटीसाठी आपल्याला एक वाटण करायचे. यासाठी पहिल्या स्टेपमध्ये मी 1 चमचा तेल गरम केलं, त्यात सुक्या खोबऱ्याचे हे असे पातळ काप घातले. साधारण पाववाटी हे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत, ते लालसर होईपर्यंत भाजायचे. त्याच्यानंतर यामध्ये 1-1.5 चमचा तीळ घातलेत आणि 1 चमचा जिरे घातलेले आहेत, ते सुद्धा आपण या सुक्या खोबऱ्याबरोबर भाजून घेऊ. आता कढई गरम असती, तीळ आणि जिरे भाजायला फारसा वेळ नाही लागत. तीळ तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण बाजूला ठेवूया. आता दुसऱ्या स्टेपमध्ये त्याच कढईमध्ये मी एक कांदा भाजून घेते. कांद्याचे उभे पातळ काप केलेत आणि ते मी भाजून घेते. कांदा जरा लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचे. साधारण लसणाच्या 7-8 पाकळ्या आणि अर्धा इंच आलं बारीक चिरून मी यामध्ये घातलं. आता हे मिश्रण चांगलं भाजून झालं, कांदा चांगला गुलाबी झाला की बाजूला काढून ठेवायचं. आता प्रथम आपण जे खोबरं, तीळ, जिरे भाजलेले आहेत ते मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हे या पद्धतीनं बारीक केलं. आता त्यामध्येच भाजलेला कांदा, आलं आणि लसूण ह्याचं मिश्रण घालूया आणि किंचित पाणी घालून याची चांगली पेस्ट करून घेऊया. ही बघा अशा पद्धतीनं हे आपलं वाटण तयार झालंय. हे वाटण तुम्ही इतर भाज्यांसाठी, उसळींसाठी सुद्धा वापरू शकता बरं का. एकदा वाटण करून हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा वापरू शकता. आता मी 1 चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये हे जे पावट्याचे दाणे आहेत ते मी परतून घेते. छान कोवळा पावटा मला इथं मिळालाय. साधारण 1 वाटी हे दाणे आहेत. मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून मी हे दाणे परतून घेते. साधारण डाग पडेपर्यंत आपल्याला हे दाणे परतायचे. हे अशा पद्धतीने दाणे परतल्यावर त्याची चव तर चांगली येते आणि ते बऱ्यापैकी शिजलेही जातात. आता हे आपल्याला अशा पद्धतीनं दाणे मॅश करून घ्यायचे. हे पावट्याचे दाणे छान कोवळे आहेत आणि आपण परतल्यामुळे बऱ्यापैकी शिजले आहेत, त्यामुळे चांगले ठेचले जातात. चला, वाटण झालं, पावट्याचे दाणे ठेचून झाले. आता आमटी करायला घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल गरम केलं, मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर हिंग, हळद, कढीपत्ता घातला आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण तयार करून ठेवलंय ते घातलेलं आहे.
आता इथं मी सगळं वाटण घेतलेलं आहे. तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. तसं आपण हे आधी भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे तेलात परतायला जास्त वेळ नाही लागत. त्याच्यानंतर ह्यामध्ये मी कांदा लसूण मसाला आहे तो 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं अशा पद्धतीनं. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जशी गरज असेल तसं गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आधी मी मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते निपटून घेतलं आणि त्याच्यानंतर जशी गरज असेल तसं गरम पाणी घातलं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, साधारण इतपत पातळ मी हे मिश्रण ठेवलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. चांगलं मिश्रण उकळलं की त्यामध्ये ठेचलेला पावटा आहे तो घालायचा आहे. आता मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला चांगलं उकळून घ्यायचंय. 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून हे मिश्रण मी उकळून घेतले. हे बघा, आता आपण पावटा शिजलाय की नाही ते बघूया. अगदी व्यवस्थित पावट्याचे दाणे शिजलेले आहेत आणि मिश्रणाला चांगली उकळीही आलेली आहे आणि ही आपली झणझणीत पावट्याची आमटी तयार झालेली आहे. मस्त गरम गरम भाताबरोबर ही पावट्याची आमटी खायला खूप छान लागते किंवा या आमटीमध्ये मस्त भाकरी कुस्करायची आणि खायची, खूपच सुंदर लागते. मस्त झणझणीत सणसणीत अशी ही पावट्याच्या दाण्याची आमटी होते. छान कांद्या खोबऱ्याचं वाटण करून केलेली ही आमटी चवीला मस्त लागते. तयार केलेलं वाटण तुम्ही इतर भाज्यांसाठी किंवा उसळींसाठी वापरू शकता. मग मंडळी, मस्त पावट्याचा सीझन आहे तोपर्यंत ही आमटी नक्की करून बघा. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. तसेच मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कसे करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.